वेळेनुसार शिंदेंची किंमत संपली, तीच किंमत भाजपने राज ठाकरेंना दिली. शिंदे चालणार नाही भाजपने म्हणून ऑप्शन राज ठाकरे घेतला. तिसरी चूक भाजप करताय. निवडून येण्याचा कॉन्फिडन्स नाहीच तर बडाया मारायची गरज काय? शिंदेंना तेव्हाच समजायला हवं जेव्हा अजित पवारांची एंट्री शिंदेंच्या मर्जीशिवाय झालती. नेमकं घडलंय काय? भाजप मनसेंच्या नेत्यामध्ये गतकाळात झालेल्या गुप्त बैठका आता राज ठाकरे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीने सर्वांसमोर आल्या. मी दुसऱ्यांची पोरं अंगा खांद्यावर खेळवणार नाही असं ठासून सांगणाऱ्या राज यांना अखेर दिल्लीच्या दरबारी जावं लागलंच. राज ठाकरे यांनी अमित शहा यांची घेतलेली भेट सर्वांगानं महत्त्वपूर्ण आहे. काही दिवसांपूर्वीच राज ठाकरेंनी आपल्या पक्षाच्या 18व्या वर्धापन दिन सोहळ्याच्या भाषणात येत्या लोकसभा निवडणुकीत स्वतंत्र लढण्याचे सुतोवाच केले होते. परंतु आता अमित शहा यांची घेतलेली भेट नेमकी कसली नांदी आहे हे केवळ राज ठाकरेच महाराष्ट्राला सांगू शकतील. काल दिवसभर भाजप मनसेच्या युतीचे गोडवे गायले जात असताना दुसरीकडे महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या शिंदे गटात मात्र काहीशी चलबिचल दिसून येते. राज ठाकरे महायुतीचा भाग झाल्यास नेमकं लोकसभा व विधानसभेचा फॉर्म्युला कसा असेल यासारखे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. काही राजकीय जाणकारांच्या मते मनसे महायुतीत आल्यास सर्वाधिक फटका शिंदे गटाला बसण्याची शक्यता आहे. काय आहेत त्या शक्यता या व्हिडिओतून जाणून घेऊया. अमित शहा व राज ठाकरे यांच्या भेटीचे तपशील अद्याप बाहेर आले नसले तरी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज यांची दिल्ली वारी मनसेच्या महायुतीतील समावेशाचं पहिलं पाऊल असल्याचं म्हटलं जात आहे. राज ठाकरेंना अमित शहा यांनी भेटायला बोलावून घेतल्यानं येत्या लोकसभा निवडणुकीत अमित शहा हे राज यांना सोबत घेऊन मुंबईतील मराठी मतांची गोळाबेरीज करणार असल्याचं बोललं जात आहे. परंतु राज यांच्या महायुतीतील समावेशानं शिंदे गटात अस्वस्थता पसरली आहे. त्याचं पहिलं कारण म्हणजे राज यांच्या समावेशानं शिंदेंचं मुंबईमधील महत्त्व भाजपच्या दृष्टीने कमी होणार आहे. राज ठाकरेंकडे केवळ एक आमदार व 0 खासदार असले तरी त्यांच्याकडे ठाकरे नावाची जादू आहे. मुंबई आणि ठाकरे यांचं एक दृढ नातं आहे. राज ठाकरेंचा करिश्मा पाहता मुंबईतील मराठी मतं राज यांच्या पाठीशी आहे. अशात एकनाथ शिंदेंसमोर राज ठाकरे हे पर्याय म्हणून उभे राहू शकतात. मुंबईतील कुठल्याही निर्णयाबाबत शिंदेंपेक्षा राज यांना महायुतीत महत्त्वाचं स्थान मिळण्याची शक्यता आहे. अशात शिंदे यांना भाजपकडून डावललं जाण्याची दाट शक्यता आहे. राज ठाकरेंची भाषणशैली लक्षवेधी असते, त्यामुळे शिंदेंपुढं आपलं महत्त्व टिकवून ठेवण्याचं मोठं आव्हान राहणार आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणून राज ठाकरेंचा आक्रमकपणा. राज ठाकरे मुळात आक्रमक नेतृत्व आहे. राज यांनी ज्यावेळी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला त्यावेळी त्यांनी दुसऱ्या कुठल्याही पक्षात प्रवेश केला नाही. याचं कारण देताना राज म्हणाले होते की बाळासाहेब ठाकरे सोडले तर ते दुसऱ्या कोणत्याच नेत्याच्या नेतृत्वात काम करू शकले नसते. अशात त्यांना स्वतःचा पक्ष काढणं किंवा राजकीय संन्यास घेण्याशिवाय तिसरा पर्याय नव्हता. अशात आता राज ठाकरे महायुतीत आल्यास त्यांना कंट्रोलमध्ये ठेवणं अवघड राहणार आहे. भाजपकडे भले 100वर आमदार असू द्यात, शिंदे गटाकडे 40 आमदार, 13 खासदारांची फौज असो, परंतु या सर्वांमध्ये राज ठाकरे नेहमीच उमटून दिसणार आहे. अशात महायुतीत कुठल्याही धोरणात्मक निर्णय घेताना शिंदेंपेक्षा राज ठाकरेंच्या मतालाच अधिक किंमत मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदे गटाचा आवाज दाबला जाण्याचीही शक्यता आहे. शिंदे गट अस्वस्थ होण्याचं तिसरं कारण म्हणजे राज यांचा वकूब.
राज ठाकरेंमध्ये अनेक जण बाळासाहेबांची छबी पाहतात. त्यांची भाषाशैली, व्यक्तिमत्व यावर संपूर्णतः बाळासाहेबांचा प्रभाव दिसून येतो. राज ठाकरे शिवसेनेत कार्यरत असताना शिंदे गटाचे बहुसंख्य नेते राज ठाकरेंच्या नेतृत्वात काम करीत होते. त्यामुळे राज ठाकरेंचा ठाकरी दरारा शिंदे गटातील आमदार खासदारांमध्ये आजही आहे. अशात राज ठाकरे महायुतीत सहभागी झाल्यास त्याचा परिणाम शिंदे गटातील नेत्यांवर होण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंच्या प्रभावाखाली किंबहुना दबावाखाली येऊन शिंदे गटाच्या नेत्यांची पांगापांग होण्याची शक्यता आहे. शिंदे गटाचे काही नेते राज ठाकरेंचं नेतृत्व मान्य करून मनसेतही जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशात राज ठाकरेंमुळे एकनाथ शिंदेंना पक्षफुटीचाही एक प्रकारे धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे मनसेचा महायुतीतील प्रवेश हा शिंदेंसाठी सर्वाधिक धोक्याची घंटी ठरू शकते. महायुतीत राज ठाकरेंच्या एंट्रीमुळे भाजपाला मुंबईसह नाशिक, पुणे आदी ठिकाणी फायदा होणार असल्याचं बोललं जात आहे. मनसेचा मराठी माणूस हा एक मतदार आहे. त्यासोबतच मनसेने आता हिंदुत्वाची कास धरल्यानंतर काही प्रमाणात हिंदुत्ववादी मतेही राज ठाकरेंनी आपल्याकडे वळवली. राज ठाकरे थेट बाळासाहेब ठाकरेंशी नातं सांगतात. त्यांचे विचारही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारसरणीशी जुळते आहेत. यात एकनाथ शिंदेंना आपलं वेगळेपण सिद्ध करावं लागणार आहे. राज यांनी हिंदुत्व, मराठी माणूस, बाळासाहेबांचा वारसा असं सगळंच सोबत घेतलं तर शिंदे काय म्हणून आपला पक्ष व स्वतःला प्रोड्यूस करणार, हाही एक प्रश्नच आहे. अशात शिंदे गटाला मिळणारी मतेही राज ठाकरेंच्या पारड्यात जाऊन शिंदे गटाच्या मतांचं विभाजन होण्याची भीती शिंदेंना आहे. मतांची टक्केवारी कमी झाली तर आपोआपच भाजपला शिंदेंची गरज उरणार नाही. पर्यायी शिंदे गटाचं महायुतीतलं स्थान कमकुवत होऊन त्यांना महायुतीत तोंड दाबून बुक्कीचा मार सहन करण्याची वेळ येऊ शकते. या सर्व कारणांचा विचार केला तर राज ठाकरे शिंदेंना झेपतील का असा प्रश्न निर्माण होतोय.